कुऱ्हाडी चला शाहूच्या राना, खांद्यावरी कुऱ्हाडी चला शाहूच्या राना.
खांद्यावरी कुऱ्हाडी चला शाहूच्या राना, खांद्यावरी कुऱ्हाडी चला शाहूच्या राना.
शाहूच्या रानात एक चंदन तोडिले, शाहूच्या रानात एक चंदन तोडिले.
शाहूच्या रानात एक चंदन तोडिले, शाहूच्या रानात एक चंदन तोडिले.
तोडून चिरून त्यांनी तयार केले, तोडून चिरून त्यांनी तयार केले.
तोडून चिरून त्याने तयार केले, तोडून चिरून त्याने तयार केले.
भगवती आईचे त्यांनी मंदिर बांधिले, भगवती आईचे त्यांनी मंदिर बांधिले.
भगवती आईचे त्याने मंदिर बांधिले, भगवती आईचे त्याने मंदिर बांधिले.
मंदिर सोन्याचा वर कळस मोत्याचा, मंदिर सोन्याचा वर कळस मोत्याचा.
मंदिर सोन्याचा वर कळस मोत्याचा, मंदिर सोन्याचा वर कळस मोत्याचा.
खांद्यावरी कुऱ्हाडी चला शाहूच्या राना, खांद्यावरी कुऱ्हाडी चला शाहूच्या राना.
रे बा गजानना तू ये रे बा गजानना,
रे बा गजानना तू ये रे बा गजानना.
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा गजानना. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा गजानना. विठ्ठलाला तुळशी, विठ्ठलाला तुळशी, गणपतीला दुर्वा, गणपतीला दुर्वा. शंकराच्या पिंडीवरती शोभे हिरवा. शंकराच्या पिंडीवरी बेल शोभे हिरवा. रे बा गजानना, रे बा गजानना, रे बा गजानना, रे बा गजानना. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा गजानना. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा गजानना. चंद्रभागेला पुराला, चंद्रभागेला पुराला, पाणी लागले वडाला, पाणी लागले वडाला. रुक्मिणी बोले विठ्ठलाला, पुंडलिक आमचा बुडाला. रुक्मिणी बोले विठ्ठलाला, पुंडलिक आमचा बुडाला. ये रे बा गजानना, ये रे बा गजानना, ये रे बा गजानना, ये रे बा गजानना. बाई रंगात फुलली, चिमुकल्याची झोळी बाई रंगात फुलली. तुझी
माझी जमली जोडी
माझे यशोदा माय ग.
तुझी माझी जमली जोडी माझ्या यशोदा माय ग.
तुझ्या कानाने माझा माट फोडिला, तुझ्या कानाने माझा माट फोडिला,
तुझ्या कानाने माझा माट फोडिला, तुझ्या कानाने माझा माट फोडिला.
माझा कान्हा साधा भोळा माट फोडायचा नाही ग.
माझा कान्हा साधा भोळा माट फोडायचा नाही ग. माझी जमली जोडी माझे यशोदा माय ग.
तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली, तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली,
तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली, तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली.
माझा कान्हा साधा भोळा वेणी ओढायचा नाही ग.
माझा कान्हा साधा भोळा वेणी ओढायचा नाही ग.
चिनक्याची चोळी बाई रंगात फुलली,
चिमक्याची चोळी बाई रंगात फुलायली, रुसली सुंदरी.
समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी.
समजावी तो हरी राधे चल ग मंदिरी.
पाटल्या ठेवीला तपकात,
पाटल्या ठेविल्या तपकात.
कृष्ण लावितो हात राधे घाल ग हातात.
कृष्ण लावितो हात राधे घाल ग हातात.
राधा रुसली सुंदरी,
राधा रुसली सुंदरी.
समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी.
समजावी तो हरी राधे चल ग मंदिरी.
मंगळसूत्र ठेविले तपकात,
मंगळसूत्र ठेविले तपकात.
कृष्ण लावितो हात राधे घाल ग गळ्यात.
कृष्ण लावितो हात राधे घाल ग गळ्यात.
राधा रुसली सुंदरी,
राधा रुसली सुंदरी.
समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी.
समजावी तो हरी राधे चल ग मंदिरी.
थोड्या ठेविले तपकात,
थोड्या ठेविले तपकात.
कृष्ण लावितो हात राधे घाल ग पायात.
कृष्ण लावितो हात
राधे घाल ग पायात. कृष्णाने ग मारला खडा.
माझा फोडीला गगडा, माझा फोडीला गगडा.
माझा फोडीला गगडा, माझा फोडीला गगडा.
अगं कृष्ण गोकुळात मटकी ग फोडितो ग, कृष्ण गोकुळात मटकी ग फोडितो ग. अगं कृष्ण
गोकुळात मटकी ग फोडितो ग, कृष्ण गोकुळात मटकी ग फोडितो ग.
मथुरेचा कंस मामा बोट मोडितो ग, मथुरेचा कंस मामा बोट मोडितो ग.
मथुरेचा कंस मामा बोट मोडितो ग, मथुरेचा कंस मामा बोट मोडितो ग.
गणपतीच्या पाठीमागे बेलाची काठी, नेसगे वहिनी अंजनी साडी, अंजनी साडीवर गंजनी पदर, यतींच्या चेहऱ्यावर माझ्या सुनेची सुनेला आवड फुलाची, यतीला आवड मुलाची.